नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण घेऊन आलेलो आहेत एक अत्यंत महत्त्वाचा विषय ज्याच्यावर बोलणं क्रमप्राप्त आहे. तुम्हाला विषय जरी असं वाटत असेल की हा तेवढा महत्त्वाचा नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण विषय असा आहे की गोरगरिबांच्या मुलांना खाजगी शाळांमध्ये शिक्षण बंद झालंय का, किंवा ज्या महागड्या शाळा आहेत, खूप जास्त ज्यांची फीस आहे, अशा शाळांमध्ये RTE नुसार जी गोरगरिबांची मुलं मोफत शिकत होती ते मोफत शिक्षण आता गोरगरिबांच्या मुलांचं बंद झालंय का, या विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न एक उभा आहे, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा समाजाने त्यांच्यासाठी ओबीसीतून आरक्षणाची मागणी केलेली आहे आणि हे वातावरण दिवसेंदिवस मराठा आरक्षणाचं जे भिजत गोंगडं आहे ते आणखी पुढे पुढे जात आहे किंवा त्या बाबतीतलं जे आंदोलन आहे ते चिघळत चाललेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. या नेमक्या दोन्हीच्या गदारोळामध्ये राज्य शासनाने RTE मध्ये काही बदल केलेले आहेत. हे नेमके बदल काय आहेत आणि याच्यामुळे खरीच खरंच गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाचे दरवाजे बंद होणार आहेत का, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मुळात RTE म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. तर RTE म्हणजे काय, राईट टू एज्युकेशन. म्हणजे याचाच अर्थ काय की माणसाला काही मूलभूत हक्क संविधानाने दिलेले आहेत, त्या हक्कांमध्येच शिक्षण हा सुद्धा माणसाचा मूलभूत हक्क आहे असं समजून कलम एकवीस अ मध्ये शिक्षणाच्या हक्काला राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजेच मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी ही सरकारची असणार आहे हे इथं स्पष्ट होते. आणि मग शिक्षणानेच मानवाच्या म्हणजे प्रगतीची दारं उघडी होतात. शिक्षण हा एकमेव असा रस्ता आहे, अशी वाट आहे जी गोरगरिबांना त्यांची स्वप्न, त्यांची आशा अपेक्षा पूर्ण करून देण्याची संधी देऊ शकते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि अशा प्रकारचं हे वाघिणीचं दूध प्रत्येकालाच दर्जेदार मिळावं <clears throat> आहे की नाही, त्याच्यासाठी प्रयत्न होणं खूप गरजेचं आहे. बघा, इथल्या हजारो नव्हे तर लाखो गोरगरीब कुटुंबांना शिक्षणाच्या माध्यमातून या गरिबीतून, दारिद्र्यातून आणि सामाजिक मागासलेपणातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे शिक्षण आहे. पण ते शिक्षण कसं असलं पाहिजे तर दर्जेदार असलं पाहिजे. दिवसेंदिवस आपण पाहतोय सरकारी शाळांमधील शिक्षकांना अवांतर कामं किंवा शिक्षक संख्या पुरेशी नसणं, भौतिक सुविधा अपुऱ्या असणं, अशा वेगवेगळ्या समस्यांना समोर जावं लागत आहे. मग अशा वेळेला खाजगी शाळांमधल्या शिक्षकांना फक्त शिकवण्याचं तेवढंच काम असतं, इतर अवांतर कोणतेही कामं नसतात. आणि त्यांच्या शिक्षणामध्ये ते सी बी एस ई किंवा इतर वेगवेगळे पॅटर्न किंवा मग मोठमोठ्या लॅब्स, विज्ञानाच्या वेगवेगळ्या गोष्टी किंवा मग सगळे जे सुविधा असतात त्या उपलब्ध असतात, लायब्ररी असेल किंवा भरपूर अशा गोष्टी असतात जिथे उपलब्ध असतात. मग अशा शाळेमध्ये शिकवण्याची एक संधी गोरगरिबांना मिळत नव्हती, पण ती RTE नुसार मिळायला लागली. RTE नुसार पंचवीस टक्के जागा ज्या आहेत, म्हणजे अशा कोणत्याही मोठ्या शाळेतल्या असो, ती कितीही मोठी शाळा असतो, खाजगी इंटरनॅशनल जरी शाळा असली तरी त्या शाळेमधल्या पंचवीस टक्के जागा ह्या गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. म्हणजे त्या आरक्षित जागा होत्या. त्या पंचवीस टक्के जागेवर अशा गोरगरीब मुला घरातील मुलं शिकत होती. म्हणजे जसं शहरी भाग असेल तर शहरी भागामध्ये जी झोपडपट्टीत राहतात किंवा मग जी इतर काही ज्यांना रोजगार नाही किंवा अत्यंत दारिद्र्यामध्ये जी घरं आहेत, अशा सगळ्या गोरगरीब कुटुंबातील मुलं या पंचवीस टक्के आरटीई नुसार त्या शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकत होते आणि यांची फीस शासन भरत होतं. तर शासनानं याच्यावर हजारो कोटी रुपयांचा खर्च केलेला आहे मागच्या काही वर्षांमध्ये. पण तिथूनही एक ओरड आहे की दोन हजार सतरा अठरा पासून आरटीईचे पैसे मिळत नाहीत म्हणून. त्याच्यामुळे काय झालं की बऱ्याचशा शिक्षण संस्था ज्या आहेत खाजगी, ज्यांच्याकडे शासनाकडून पैसे येत नाहीत आणि हे गरिबांचं किंवा गरीब मुलांचं जे प्रवेश झालेला आहे तो आरटीई नुसार झालेला आहे, म्हणजे त्यांच्याकडूनही काही मिळत नाही. मग अशा वेळी त्यांना आरटीईतून प्रवेश नाकारणं किंवा काही असे भरपूर प्रकरणं समोर येत होती. अशामध्ये शासनाने काय केलंय की आरटीईच्या कायद्यामध्येच थोडासा बदल केलाय. हा बदल नेमका काय आहे तर आरटीई नुसार काय होतं सुरुवातीला की कोणतीही खाजगी शिक्षण संस्था असो तिच्यामध्ये पंचवीस पंचवीस टक्के जागा गरिबांसाठी, म्हणजेच जे ज्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित होत्या. मग आता हे काय झालंय की हे पंचवीस टक्के ज्या जागा आरक्षित होत्या त्या काढून टाकण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. शासनाने जी सुधारणा केली त्याच्यामधून असं सांगितलंय की आता ज्या पंचवीस टक्के जागा होत्या आरक्षित कशासाठी, गोरगरिबांसाठी, त्या जागा असणार नाहीत. का असणार नाहीत तर त्याचंही कारण त्यांनी सांगितलं आणि कोणासाठी असणार नाही तर ते पण सांगितलं की ज्या खाजगी संस्थेच्या आजूबाजूच्या एक ते तीन किलोमीटर परिसरामध्ये जर एखादी सरकारी शाळा असेल किंवा शासकीय अनुदानित शाळा असेल तर अशा विद्यार्थ्यांना आरटीई नुसार त्या खाजगी संस्थेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. याचाच अर्थ की एखादी जर इंटरनॅशनल किंवा नॅशनल ज्या इंग्लिश मिडियमच्या मोठमोठ्या शाळा असतात अशा खाजगी शाळांमध्ये जर समजा एखाद्या गोरगरीब विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि जर त्या परिसरामध्ये तीन किलोमीटरच्या दुसरी सरकारी शाळा किंवा एखादी अनुदानित शाळा असेल तर तिथं या विद्यार्थ्याला ॲडमिशन आता मिळणार नाही. याचाच अर्थ गोरगरिबांचं दर्जेदार आणि खाजगी शाळेतल्या शिक्षणाचं स्वप्न कुठंतरी थांबल्यासारखं वाटतंय. आणि याच्यावर केसरकरांनी, माननीय शिक्षण मंत्री केसरकर यांनी याची कारणं सांगताना असं सांगितलंय की काय होतंय की गोरगरीब घरातून विद्यार्थी तिथे गेल्यानंतर त्याची फीस जेव्हा शासन देतं, पण शासन फक्त त्याची ट्युशन फीस देतं, इतर फीस देऊ शकत नाही. जसं समजा एखाद्या शाळेची फीस एक लाख असेल तर त्याच्यातलं शासन फक्त सोळा ते सतरा हजार रुपये देतं, बाकीचे पैसे देत नाही. मग ती शाळा काय करते, त्या विद्यार्थ्यांना वेगळं ट्रीट करते, त्यांचे ड्रेस असतील, कपडे असतील, बूट असतील किंवा मग सांस्कृतिक कार्यक्रमामधला खर्च असेल, हे सगळं ती शाळा करत नाही. आणि मग ते विद्यार्थी काय होतात, इतरांपेक्षा वेगळे पडतात किंवा तिथले जे म्हणजे क्लास, ज्या क्लासचे लोक तिथं राहतात ती लोक यांना वेगळं ठरवतात आणि मग अशा विद्यार्थ्यांवर खूप गंभीर परिणाम होतात किंवा त्यांच्यावर वाईट परिणाम होतात आणि मग ते मोठेपणी त्यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असतं किंवा आठवीनंतर त्यांनी काय करायचं ह्या सगळ्या समस्या निर्माण होतात. आणि म्हणून मग त्यांनी काय केलं की या आरटीई नुसार जे म्हणजे ॲडमिशन होणार होते ते थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगदी म्हणजे जिथं जवळपास शाळाच नसेल तीन किलोमीटरच्या तिथं मात्र हे आरटीई नुसार शिक्षण चालू राहणार आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की यांनी नेमकं काय साध्य होणार आहे. एकतर गोरगरीब मुलांचा पंचवीस टक्के मुलांचा आरटीई नुसार जे ॲडमिशन होत होती ती रद्द झाली, म्हणजे खाजगी शाळांमधून त्यांचं जे दर्जेदार शिक्षण मिळणार होतं ते तर बंद होणारच आहे. पण हे बंद करत असताना एक महत्त्वाची गोष्ट आपण करू शकलो असतो की ज्या पद्धतीने खाजगी शाळांमध्ये सोयी सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत त्याच पद्धतीने त्या सरकारी शाळांमध्ये उपलब्ध करून देता येत नाहीत का? किंवा सरकारी शाळांमधले जे शिक्षक आहेत त्यांच्याकडचं अवांतर काम बंद करता येणार नाही का? त्यांना जे निवडणुकीचे कामं किंवा मग ते प्रौढ साक्षरतेचे कामं किंवा जंतनाशक गोळ्या वाटपाचे कामं किंवा मग ते कोणताही प्रोग्राम असो, अगदी पार त्या म्हणजे हातात माती घेऊन सेल्फी काढायच्या, त्याचे फोटो अपलोड करायचे, किंवा मग ते माझी शाळा स्वच्छ स्वच्छ शाळा सुंदर शाळा ते अभियान आहे ते म्हणजे ऐच्छिक असून स्पर्धा असून सुद्धा कंपल्सरी करणं, असे इतके लाखो कुटाने शिक्षकांच्या मागे लावून दिलेले आहेत की त्यांना शिकवायला वेळ पुरेसा मिळत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा कमी करून ज्या पद्धतीनं खाजगी शाळांमध्ये दर्जेदार सुविधा आहेत तशा खाजगी शाळांसारख्या सुविधा सरकारी शाळांमध्ये उपलब्ध करून देणं, तिथल्या शिक्षकांना वेळोवेळी ट्रेनिंग देणं आणि तिथल्या शिक्षकांकडून फक्त आणि फक्त शिक्षक म्हणजे अध्यापनाचेच कार्य करून घेणे, हे जर आपण कंपल्सरी केलं तर याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा बदल होईल. म्हणजे लोकांना खाजगी शाळेत जाण्याची इच्छाच राहणार नाही जर सरकारी शाळा एवढ्या जर दर्जेदार झाल्या तर. तसे शासनाचे वेगवेगळे प्रयत्न चालू आहेत. शासनाने आता नवीन एक निर्णय घेतला आहे ज्याच्यामधून त्यांनी असं सांगितलंय की जे मोठमोठे उद्योगपती वगैरे आहेत त्यांचा सी एस आर फंड असतो तो आपण इकडे वापरूयात आणि इकडच्या शाळा सुद्धा दर्जेदार करूयात. तर ह्या जर शाळा जर खरंच दर्जेदार झाल्या सरकारी शाळा तर कोणालाही अशा खाजगी शाळेची क्रेज राहणार नाही किंवा त्या शाळेमध्ये गोरगरिबांना पाठवण्याची हौस राहणार नाही. ते सरकारी शाळेमधून सुद्धा चांगलं आणि दर्जेदार शिक्षण घेऊ शकतात. आजही खाजगी शाळांपेक्षा एम पी एस सी असेल किंवा यू पी एस सी असेल याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात रिझल्ट्स जे आहेत ते सरकारी शाळांचे आहेत. पण मागच्या काही वर्षापासून शिक्षकांच्या मागे अवांतर कामे भरपूर लागल्यामुळे सरकारी शाळांचा दर्जा दिवसेंदिवस घसरत चाललेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी संख्या कमी होत आहे. ह्या सगळ्या समस्या आहेत. या समस्या जर आपण दूर करू शकलो तर निश्चितपणानं पुन्हा एकदा इथल्या सरकारी शाळा ह्या टॉपर शाळा होतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.